नमस्कार. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान मोठ्या प्रमाणावर वाढलेलं असून पारा हा 40 ते 42 अंशाच्या पुढे गेल्याचं चित्र आहे. त्यामुळे सगळीकडे उन्हाचा प्रचंड तडाखा जाणवत असून उकाड्याने नागरिक हैराण झाल्याची स्थिती आहे. तसेच देशाच्या काही राज्यांमध्ये देखील तापमान प्रचंड प्रमाणात वाढल्याची स्थिती असून बऱ्याच राज्यांमध्ये पारा हा 40 अंशाच्या पुढे आहे. या सगळ्या उन्हाच्या तीव्रतेच्या पार्श्वभूमीवर मात्र राज्यातील अनेक भागांमध्ये शनिवार ते सोमवार या कालावधीत पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार पाहिले तर आज नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपामध्ये पावसाच्या सरी पडतील असा अंदाज आहे. शनिवारी कुठे आहे पावसाचा अंदाज? हवामान विभागाच्या अंदाजानुसार शनिवारी छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड आणि धाराशिव तर खानदेश पट्ट्यातील नंदुरबार, जळगाव आणि धुळे व त्यासोबतच नाशिक, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.